या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल दिला जातोय. क्वार्टर फायनलसाठी सात गाड्या पात्र झाल्या होत्या, त्यातली एक गाडी पळाली नाही. तास क्रमांक एक वरची गाडी ती गाडी पळालेली नाही. आणि सकाळी ज्या ठिकाणी आयोजक कमिटीने डिक्लेअर केलं होतं मगाशी, जी गाडी पळणार नाही त्या गाडीला बक्षीस दिलं जाणार नाही, जी गाडी बाद होणार आहे तिला बक्षीस दिलं जाणार नाही. त्यापैकी या ठिकाणी एक गाडी पळाली नाही, सहा गाड्या पळाल्या. सहा गाड्यामध्ये या ठिकाणी पाच नंबर तासावर जी गाडी पळाली आई काळूबाई प्रसन्न स्वप्नील सटाले भाट शिरगाव कारगिल ग्रुप शिराळा ही गाडी या ठिकाणी बाद झालेली आहे. आणि आजच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून धावली गाडी गणेश पवार हनुमंतपूर ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी पाचव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक सात मधून धावली गाडी सोमनाथ कनसे धारपुडी ही गाडी आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चार नंबरचे मानकरी. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव स्वामी आणि जीवाची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी जनार्दन शेंडगे पेड वादळ आणि वजीरची गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरचे क्वार्टर फायनलचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा क्वार्टर फायनलचा मानकरी आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे शौर्य खुडे मसूर यांचा हरण्या ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी एक नंबरची मानकरी. आजचं सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतंय. त्या मैदानाचा फायनलचा निकाल फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी संजय महाडिक खेराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय बारी खेराडे यांच्या नावावरती नसीब आजमावलं. घरचा साज पळाला. कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी आणि शिवम जाधव वाकुर्डेकरांचा घरचा साज लायटर आणि रोमन त्याच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्री रेणुकामाता प्रसन्न लावण्या राहुल चव्हाण बनवडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री रेणुका माता प्रसन्न कुमारी लावण्या राहुल चव्हाण बनवडी आणि अस्मिता माळी बनवडीकरांचा सूर्य आणि त्याच्या जोडीला जॉर्डन पळाला. त्याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामधील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी सुरेखाताई पिसाळ पुसद या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुरेखाताई पिसाळ पुसद यांच्या नावावरती नसीब आजमावलं. बुवा देसाई शांताराम पैलवान चोराडे आणि गणेश शेळके आदई पनवेल यांचा घरचा साथ पक्षाने झेड ब्लॅक रायफल त्याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी, पाच नंबरचे मानकरी.
पाच पाच नंबर. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ घाडगे पाचवर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवा.
चौथा क्रमांक आलेला आहे. हा
आणि पोपट बंदे कोरेगाव यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला बघा गणेश शेठ सावंत सेनेकरांचा राम. त्याच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न दरेवाडी सोमाडीकरांचा स्पायडर थायमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिजे जय हनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न दरेवाडी सोमर्डीकरांचा स्पायडर आणि त्याच्या जोडीला पळाला थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. त्या आजच्या या मैदानातील मैदानातील अमरापूरकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कैलासवासी महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षयपूर आगाशिवनगर जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील नरसी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कैलासवासी महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षयपूर आगाशिवनगर जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील नरसी. सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील नरसीकरांचा तांडव आणि डाव्या पळाला कैलासवासी महाराष्ट्र केसरी काशी महाराज ग्रुप अक्षयपूर आगाशिवनगर आकाश राऊत बदलापूरकरांचा शंभू. त्याच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य एक दुसरा एक बैलमैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी तुकादेवी प्रसन्न मुकुंदराज प्रसन्न शार्वी मुळीक अधिरा एंटरप्राइजेस शाळगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री तुकाई देवी प्रसन्न मुकुंदराज प्रसन्न शारीमुळीक अजिरा एंटरप्राइजेस शाळगाव यांच्या नावावर नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आकाश खाडे कल्पेश मसे उकरूळ कर्जत सुनील सावंत आणि राज गायकवाड राऊतवाडीकरांचा सम्राट आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब भाडे वाघोली आणि अख्तर पलवान कडेपूरकरांचा वादळ. त्याच्या या मैदानातील अमरापूरकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत. बैलगाडी मालक.